sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
मौजे गिर्ये बौद्धजन विकास मंडळ मुंबई ग्रामीण पंचशील महिला मंडळ आयोजित बुद्ध विहाराचा सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमाचे औचित्य साधून बौद्ध विहाराचे उद्घाटन व बुद्ध मूर्ती प्रतिष्ठापना मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री नितेश राणे, माहिती व तंत्रज्ञान सांस्कृतिक कार्यक्रम मंत्री Ashish Shelar यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी विविध मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारांना मी वंदन करतो. 50 वर्षापूर्वी बांधलेले हे बुद्धविहार गिरकर बंधूंनी, यावेळी गिरकर बंधूंनी ठरवलं की कोणाकडून देणगी किंवा वर्गणी बाहेरून घ्यायची नाही, फक्त गिरकर बंधूंनी हे बुद्धविहार बांधायचं असं ठरवलं. म्हणून आशिषजी तुमच्याकडे आलो नाही, नाहीतर आलो असतो. आणि हे पूर्वी जे होतं ते बुद्धविहार झिरो करून पुन्हा नवीन बुद्धविहार येथे बांधलाय. थायलंडवरून बुद्धमूर्ती आणलेली आहे. अगोदरची बुद्धमूर्ती आहेत ती पूजेची आपण म्हणतो. आणि विशेष म्हणजे मुंबई महाराष्ट्रामध्ये तीनच ठिकाणी आहे, दीक्षाभूमी आणि माणगावला, रायगडला कोरेगाव आणि त्यानंतर गिरियामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी या ठिकाणी आपण मांडले. कालच इंटरनॅशनल बुद्धिस्ट प्रदर्शनी आपण वर लावली. माननीय दादा इदाते यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन केलेलं आहे. आशिषजींना मी विशेष धन्यवाद देतो, केवळ या एका कार्यक्रमासाठी ते आलेले आहेत. त्यांचं निमंत्रण फक्त 8 दिवसातलं होतं. नितेशजींना मी मात्र 2 महिन्यापूर्वी म्हटलं होतं कुठलेही कार्यक्रम घेऊ नका, माझ्या कार्यक्रमाला या, कारण आता पुण्याला जायचं आहे, तरी ते या ठिकाणी आले. आशिषजींना मी नेणार होतो घरी, मॅडमने बांधलेलं घर बघायला आणि काजूची भाजी घालायला, मग ते म्हणाले काजू मुंबईत पाठवा, तर त्यांना वेळ नाही. तर मी या दोन्ही मंत्र्यांचं, विशेषतः नितेशजी आमचे पालकमंत्री आहेत आणि आशिषजी पण मुंबईचे पालकमंत्री आहेत, म्हणजे दोन माझे पालकमंत्री इथे बसलेले आहेत, त्यांचं स्वागत करतो. माननीय दादा इदाते, आमचे आप्पासाहेब गोगटेंनी विकास कामाला सुरुवात केली, ते अजितदादा गोगटे आलेले आहेत, त्यामुळे आमचा मूळ पुरुष ते आलेला आहे. आमचे अतुल काळसेकर हे पुस्तक या जिल्ह्याचे मूळ पुरुष आहेत, तर त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. इतर मान्यवर कमलाकर दळवी, मुंबईवरून मला फोन आला की मी आशिषजीला घेऊन येतो आहे, तर कमलाकर दळवी हे मुंबईचे माझे सहकारी, एकदा जोरदार.
आयनलचो गावालोचा. बंधू भगिनींनो, आपण हा विशेष कार्यक्रम काल आशिषजी आणि नितेशजी 500 लोकांची मिरवणूक फेट्यासहित लेझीम आणि 2 ढोल पथकं गावातली अशी एक भव्य मिरवणूक काढली होती. सर्वजण या ठिकाणी आले आणि एक चांगला कार्यक्रम झाला. आज तुम्ही आला, हे सुहाने पर सुहागा, म्हणजे अशा प्रकारचा तुमच्या दोघांच्या आल्याबद्दल नाशिकवरून कार्यकर्ते आलेले आहेत, मुंबईचे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आणि अशोक कांबळे खास देवरुखवरून आले, ते एका लग्नाला आले होते. आणि विशेषकर भारतीय जनता पार्टीची सर्व टीम यालाही मी धन्यवाद देतो. नाही नाही बरं.
उपस्थित असलेले या जिल्ह्यातील पालकमंत्री, कॅबिनेट मंत्री, आमचे मित्र आणि नेते सन्माननीय नितेश राणेजी, ज्यांच्या खास आग्रहामुळे मी या ठिकाणी आलो आणि माझ्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये सुद्धा ज्यांचं स्थान मी अतिशय कुटुंबातील एका वरिष्ठ व्यक्तीसारखंच नेहमी ठेवतो देतो असे आमचे माजी मंत्री भाई गिरकरजी या ठिकाणी उपस्थित, माननीय दादा इदाते, माजी आमदार अजितजी गोगटे, आमचे मित्र आणि sindhudurg जिल्ह्यातील भाजपचे नेते अतुल काळसेकर, मुंबईहून माझ्याबरोबर आलेले आमचे कमलाकर दळवी, या ठिकाणी आमच्या सरपंचताई, सर्वच उपस्थित बंधू भगिनी आणि मातांनो, आज बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने आपण सगळेच जण या बुद्ध विहाराच्या नूतनीकरणाचं उद्घाटन आणि बरोबरीने सांस्कृतिक कार्यक्रम आणि 2 दिवस सतत विविध कार्यक्रमांची रेलचेल या भागामध्ये भाई आपल्या पुढाकाराने आणि गावकऱ्यांच्या पुढाकाराने होते, याचा मला अतिशय आनंद आहे. ज्या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांचं नाव आपण घेतलं की स्वाभाविक दया, क्षमा, शांती या सगळ्या गोष्टींचा उल्लेख आपल्या वर्तणुकीतच होतो. इतकी मोठी ताकद ही भगवान गौतम बुद्धांनी दिलेल्या शिकवणीतून आहे.
तो काळ ज्या वेळेला राज, राजाश्रय, राज दरबार आणि राजक्रीडा या आनंदात राजपुत्र म्हणून जीवन जगता येईल किंवा जगण्याची पद्धत होती, त्या काळातही समाधान आणि शांतीच्या शोधामध्ये जे महानुभाव, जी विभूती त्या ठिकाणी जगाला ज्ञान द्यायला निघाली, ती भगवान गौतम बुद्धांच्या रूपानं आपण सगळे त्याला जाणतो आहोत. सुख म्हणजे समाधान आहे असं नाही, सुखाच्या सगळ्याच गोष्टींमध्ये समाधान मिळतं असं नाही. मग समाधान नावाची व्यवस्था मनाची आहे आणि मनाच्या त्या समाधानाच्या व्यवस्थेत जायचं असेल तर आपल्याला आत्मचिंतन करायला लागेल, आत्मबोध घ्यायला लागेल, आपल्यामध्ये झाकावं लागेल. आणि ही शिकवण याच्या आधारावर जो पंथ, जो मार्ग, जो धर्म निघाला तो भगवान गौतम बुद्धांचा आज जगाला दिशा देणार आहे. आणि म्हणून मी त्यांच्या चरणी अभिवादन करतो आणि विशेष रूपाने या ठिकाणी भाई तुमचं अभिनंदन करतो की 50 वर्षापूर्वी जी वास्तू आपण आपल्या नेतृत्वात उभी केली त्याचं नूतनीकरण करण्याची सुद्धा संधी आपल्याला मिळाली. यापेक्षा मोठं सत्कारमध्ये काय असेल. मला याचाही आनंद आहे की माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी जी टीम निवडली, जे मंत्रिमंडळ निवडलं, एकनाथजी अजितदादा पवार यांच्या सहकार्याने त्यामध्ये जेवढे कॅबिनेट मंत्री आहेत, मी सुद्धा कॅबिनेट मंत्री आहे, पण सर्व कॅबिनेट मंत्र्यांमध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनंतर सगळ्यात धडाडीने काम करणारा कोणी कॅबिनेट मंत्री असेल तर तो राणे साहेबांच्या रूपाने आहे, हे आम्हाला त्या ठिकाणी सांगायचं आहे. आणि त्यामुळे सतत पायाला भिंगरी, सतत प्रत्येक तालुका, गाव, काम. आज त्यांनी घेतलेला निर्णय हा आमच्या मच्छीमार बंधूंसाठी इतका महत्वपूर्ण आहे की शेतीचा दर्जा आमच्या कोळी मच्छीमारी करणाऱ्या बांधवांना मिळाला. त्यांचं नुकसान भरपाई सरकार करेल, वादळ झालं भरपाई सरकार करेल, बोटीला काही इजा झाली सरकार त्याला मदत करेल. आणि बरोबरीने जसं पिकाचं नुकसान होतं तसं त्या मत्स्य बीजाचं किंवा माशांचं नुकसान झालं तर त्याच्या बाबतीत सुद्धा पीक कर्ज किंवा विमा हा सरकारचा विमा त्या ठिकाणी मिळेल. एवढं मोठं कार्य हे राणे साहेबांनी त्या ठिकाणी केलं आहे. आज या गोष्टीचाही उल्लेख केला पाहिजे, कारण आपण बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने एकत्र आलो.
भगवान गौतम बुद्धांनी जगाला जो मार्ग दाखवला तो ज्या भाषेत ती पाली भाषा, आणि त्या पाली भाषेचा उल्लेख इतिहासात होतो, रोज आपल्या वंदनेमध्ये पण होत असतो. आणि ती पाली भाषा आज जगाच्या नकाशावर अभिजात भाषा म्हणून माननीय नरेंद्र मोदीजींनी त्याला मान्यता दिली. वर्षानुवर्ष अपेक्षित असलेले कार्य आपण पूर्ण करू शकलो आहे. आणि म्हणून दादाभाईंनी मला सांगितलं की या ठिकाणी आज माझ्या गावात मोठा कार्यक्रम होतोय. त्यावेळेला अजितराव मी म्हटलं या ठिकाणी जागर संविधानाचा, कारण आपण संविधानाची 75 वर्ष सुद्धा साजरी करतो आणि म्हणून तो कार्यक्रम आमचा सांस्कृतिक विभाग देईल आणि तो कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी होणार आहे. मला या ठिकाणी येऊन पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना भेटता आलं, बोलता आलं, याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. भाई, तुम्ही आज मला बोलवलं, पण मला आज वहिनींची सुद्धा आठवण येते, कारण वहिनीने मी एकत्र काम केलंय. वहिनी नगरसेविका, मी नगरसेविका म्हणून माझ्यावर मातृवत प्रेम वहिनीने केलंय. आज तुम्ही मला सगळ्यांसमोर सांगितलं म्हणून म्हणतोय, तुम्ही म्हणालात वर घरामध्ये काजूची भाजी तुम्ही केली आहे आणि माझी वहिनी असती तर तिने कोलंबी पुलाव केला असता. अशी माझ्या वहिनींची सुद्धा आठवण मला या ठिकाणी त्या ठिकाणी काढल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा भगवान गौतम बुद्धांच्या चरणी अभिवादन करून आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मला बोलवल्याबद्दल धन्यवाद व्यक्त करून इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
बौद्ध पौर्णिमाच्या या पावन दिवसाच्या निमित्ताने आज आपल्या मौजे गिर्ये बौद्ध विकास मंडळ मुंबई बौद्ध विहाराच्या सुवर्ण महोत्सवाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आता ज्यांनी मार्गदर्शक असले आपले विचार मांडले ते सन्मान्य आमचे नेते सन्मान्य आमदार माजी आमदार सन्मान्य गिरकर साहेब, ज्यांनी मार्गदर्शन करून ते गोव्याच्या दिशेने गेलेले आहेत, ते विधिमंडळातले आणि मंत्रिमंडळातले माझे ज्येष्ठ सहकारी सन्मान्य Ashish Shelar साहेब, माजी आमदार सन्मान्य अजित गोगटेजी, सन्मान्य दादा इदादेजी, भारतीय जनता पक्षाचे आमचे ह्या मंडळाचे अध्यक्ष बंड्या नारकर, देवगड मंडळाचे अध्यक्ष, हो सगळ्यांचं नाव घेणार लाईनीत, काहींना माहिती आहे त्यांना नाव घेतल्याशिवाय जाणार नाही. बाजूच्या आमच्या देवगड मंडळाचे अध्यक्ष सन्मान्य राजा भुजबळ, या गावाच्या प्रथम नागरिक गिरकर मॅडम, आमचे तारकरजी, उपस्थित असलेले अमोल तेलीजी, आरिफ बगदादीजी, आमचे संजय बोंबडीजी, दुवाटकरजी, मंचावर उपस्थित असलेले आमच्या भारतीय जनता पक्षाचे सर्वच प्रमुख मान्यवर, सन्मान्य उपस्थित असलेले दोन्ही मान्यवर, उपस्थित असलेले गावातले सर्वच वडीलधारी मंडळी, बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, तसेच आमचे पत्रकार मित्र, आज बौद्ध पौर्णिमाच्या निमित्ताने सन्मान्य भाई गिरकर साहेबांच्या नेतृत्वाखाली हा अतिशय महत्त्वाचा असा विहाराचा महोत्सव आज इथे आयोजित केला गेलेला आहे. सर्वप्रथम या भागाचा आमदार आणि या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी सन्मान्य भाई गिरकरजींचा मी आभार मानेन की त्यांनी पुढाकार घेतला, नेतृत्व केलं आणि अतिशय असा महत्त्वाचा कार्यक्रम आमच्या सिंधुदुर्गात, आमच्या गिर्येत, आमच्या देवगडमध्ये घेतला, त्यासाठी भाई गिरकर साहेबांचा मनापासून आभार मानतो. पूर्ण परिसर आम्ही पाहणी केली, मी आणि Ashish Shelar साहेबांनी दर्शनही घेतलं. आमच्या तारकर साहेबांनी तयार केलेलं अतिशय एक चांगलं ते म्युरलही पाहिलं आणि आमच्या गिर्येला, देवगडला महत्त्व वाढेल अशा पद्धतीचा हा कार्यक्रम आज भाई गिरकर साहेबांच्या नेतृत्वात आज झालेला आहे. तसं म्हटलं तर दोन कार्यक्रम हे आमच्या जिल्ह्यासाठी ह्या 2 दिवसात फार महत्त्वाचे झालेले आहेत. काल राजकोटमध्ये महाराष्ट्रातला छत्रपती शिवरायांचा सर्वात उंच पुतळा हा आमच्या राजकोट मालवण सिंधुदुर्गामध्ये काल उभा राहिला आणि त्यानंतर आज हा बौद्ध विहारांच्या कार्यक्रमामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांची अस्तिपत पण इथे आणणं आणि आम्हाला दर्शन घेण्याची जी संधी उपलब्ध केली याहीसाठी मी खरंच मान्यवरांचे आम्ही आभार मानेन. यासाठी आमच्या sindhudurg जिल्ह्यात एक वेगळं महत्व आज महाराष्ट्र समोर आणि सगळ्यांच्या समोर आज आलेलं आहे. हे खरं आहे. आमच्या भाई गिरकर साहेबांनी 2 महिन्या अगोदरच मला सांगितलं की नितेश, या कार्यक्रमाला तुला यायचं आहे. आणि म्हणून जेव्हा एवढ्या ज्येष्ठ नेत्यांनी, एवढा अधिकारवाण्यांनी मला काही सांगितलं तर मी आज मुंबईकडे त्या दिशेने न जाता, आता इथून मला पुण्याला जायचं आहे, पण साहेबांनी दिलेला आदेश हा पाळणं हा एक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून माझं कर्तव्य स्वीकारून मी आज इथे आलेलो आहे. भाई गिरकर साहेबांचं नेहमीच किंवा गिरकर कुटुंबाचं नेहमीच माझ्यावर प्रेम राहिलेलं आहे. माझ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये 2019 असेल आणि 14 असेल, दोन्ही निवडणुकीमध्ये गिरकर साहेबांनी आपल्या विचाराचे किंवा या भागातले जेवढ्या बैठक आहेत निवडणुकीच्या निमित्ताने या सगळ्या गिरकर साहेबांच्या घरीच होतात आणि तिथूनच आशीर्वाद घेऊन मी पुढे या निमित्ताने जातो. आणि म्हणून एक चांगलं आपुलकीचं नातं गिरकर साहेबांनी आमच्या डोक्यावर नेहमी ठेवलेलं आहे. याही पुढे मी त्यांना विश्वास देतो, या भागाचा आमदार म्हणून आणि या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून त्यांनी कुठल्याही अपेक्षा ज्या व्यक्त केलेल्या आहेत, ज्या ज्या गोष्टी आम्हाला सांगतील त्या सगळ्या गोष्टी पूर्ण होतील हा विश्वासही त्यांना हा या निमित्ताने मी देतो आहे. त्यांनी एक अतिशय महत्त्वाचा विषय रोजगार निर्मितीच्या निमित्ताने काढलेला आहे. साहेब, कोणीही उद्योग मंत्री आपलेच आहेत, उदय सामंतजी असले तरी या भागाचा पालकमंत्री या राज्याचा बंदर विकास आणि मत्स्य विकास मंत्री आहे हे आपण विसरता कामा नये. आणि म्हणून आपल्या विजयदुर्गमध्ये लवकरच एक प्रस्तावित जो ड्रायपोर्टचा प्रस्ताव होता, इथे अगोदर एक बंदरेसाठी 3000 एकरची ॲक्विजिशन झालेली, ती आता आम्ही संबंधित न्यायालयाला बोलून त्यांच्याकडून काढून घेऊ, म्हणजे न्यायालयाची परवानगी घेऊन त्यांच्याकडून मागून आम्ही माझ्या मंत्रालयाच्या माध्यमातून तिथे एक सुसज्ज बंदर बनवण्याच्या दिशेने आम्ही पावलं टाकतो आहे. कुठेही कोण जात नाही साहेब. आता आमचा विजयदुर्ग भाग, आमचा देवगड तालुका हा काही विकासाकडून वंचित राहणार नाही याची तुम्ही बिलकुल चिंता करू नका. आमच्या मुलांना या देवगडमध्येच राहून, या विजयदुर्गमध्येच राहून, त्यांच्या आई वडिलांकडे राहून हक्काचे दर्जेदार नोकऱ्या मिळवून देण्याची जबाबदारी हे पालकमंत्री आणि मंत्री म्हणून माझी असेल, हा विश्वास तुम्हाला या निमित्ताने मी देतो. साहेब, आपण एक गणपतीच्या काळात तुम्हाला सांगून ठेवतो, गणपतीच्या इकडे आपण एक मोठी M2M नावाची एक रोरो सर्व्हिस चालू करतोय.
जेणेकरून आपण माझगाव टू मालवण आणि माझगाव टू विजयदुर्ग आपण 4.5 तासामध्ये आपण इथपर्यंत गणपतीच्या अगोदर इथे पोहोचण्याची आमची पुरी यंत्रणा लागलेली आहे. गाडी आपण माझगावमध्ये टाकायची आणि थेट विजयदुर्गमध्ये गाडी काढायची आणि गावभर आपल्या गणपतीसाठी फिरायचं, दर्शन घ्यायचं आणि परत मुंबईकडे जायचं असेल तर परत त्या रोरोमध्ये आपली गाडी टाकायची आणि मुंबईकडे परत 4.5-5 तासामध्ये जायचं. याची तयारी आता ती मोठी बोट 25 मेला आपल्या मुंबईकडे येते आहे. एकदा फडणवीस साहेबांच्या हाती ते उद्घाटन झाल्यानंतर आपण गणपतीच्या अगोदर ती बोट आपल्या सगळ्यांच्या सेवेसाठी आपण इथे आणणार आहोत. म्हणजे आता तिकीट काढण्याचा त्रास नाही, रस्त्यावरून चालण्याचा त्रास नाही, डायरेक्ट बोट पाण्यामध्ये टाकायची आणि बाहेर काढायची आणि गावाकडे जायचं. एवढा सोपा मार्ग आमचं महायुतीचं सरकार तुमच्या सगळ्यांसाठी, कारण इथे मुंबईचे खूप चाकरमाने आले त्यांच्यासाठी सांगतोय, नाही तर उगाच खड्ड्याची तक्रार देता कामा नाही, ट्रेनची तिकीटची तक्रार देता कामा नाही, स्वतःची गाडीने यायचं, गावी फिरायचं, दर्शन घ्यायचं आणि परत 4.5-5 तासामध्ये माझगावला उतरायचं. अशा पद्धतीचं नियोजन आपल्या सरकारने केलेलं आहे. म्हणून 5 वर्ष आहेत, 5 वर्षामध्ये गिरकर साहेबांनी विश्वास देतो या पूर्ण भागाचा चेहरा मोहरा बदलण्याची जबाबदारी ही माझी असेल, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. आणि म्हणून परत एकदा आपण एक महत्वाचा असा एक कार्यक्रम, गौतम बुद्धांनी जे काय आपल्याला मानवतेचा संदेश दिला तोच धागा पकडून आज प्रत्येकाचा विकास करणं, समाजाच्या शेवटच्या घटकाचा व्यक्तीचा विकास करणं, याच मार्गावर आमच्यासारखे असंख्य अनुयायी त्या मार्गावर आम्ही चालतोय. आणि म्हणून आता या पूर्ण आमच्या विभागाने आतापर्यंत जसा आम्हाला प्रेम आणि आशीर्वाद दिला, आमच्या बरोबर उभे राहिले, भारतीय जनता पक्षावर प्रेम करणारी इकडची जनता आहे हे वारंवार त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. म्हणून तुमचा विकास करणं, तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक समृद्धी आणणं हे आता आमचं कर्तव्य स्वीकारून आम्ही महायुतीचं सरकार आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही रोज काम करतोय आणि तुम्हाला विश्वास देतो या पुढच्या 5 वर्षामध्ये बघा, सरकारच्या पहिल्या 100 दिवसामध्ये आम्ही मत्स्याला शेतीचा दर्जा देऊन निर्णय घेतला आणि आम्ही त्या मार्गावर चाललो. आता प्रत्येक फायदा, जसा आमच्या Ashish Shelar साहेबांनी उल्लेख केला, प्रत्येक फायदा जो शेतकऱ्यांना आतापर्यंत भेटत होता, आता आमची कुठलीही बोट जेव्हा वादळामुळे त्याचं नुकसान व्हायचं, माझ्याकडे यायचं की नितेशजी आम्हाला चांगल्यातली चांगली नुकसान भरपाई द्या, आम्हाला थोडा कुठल्या निर्णयामध्ये तो विषय बसवायचा हा आम्हाला कळायचं नाही. पण आता यापुढे बाबा थांब 2 मिनिटं, हे काय उगाच.
तो कुठल्या विषयामध्ये चौकटीत बसवायचा हा आम्हाला विषय कळायचा नाही. आता शेतीचा दर्जा दिल्यानंतर जो जो फायदा ते जेवढा चांगलातला चांगला फायदा आपण आतापर्यंत शेतकरी बांधवांना देत होतो तसाचा तसा फायदा आमच्या मच्छीमार बांधवांना आम्ही आता देऊ शकू. एवढा फायदा, एवढा महत्व त्या पूर्ण निर्णयाचा आहे. म्हणून फक्त 100 दिवसामध्ये अगर हे सरकार एवढे महत्वाचे धोरणात्मक निर्णय घेऊ शकतात, विचार करा 5 वर्ष काढायचे आहे. आणि म्हणून प्रत्येक आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहे, भाई गिरकर साहेब आहेत, मी आहे, आमच्या अजित गोगटे साहेब आहेत, आमचे दादा इदादेचे सगळे, आम्ही सगळेजण हे सदैव तुमच्या सेवेसाठी तत्पर आहोत. आजूबाजूचे जे काही पक्ष आपल्याला दिसतात ते फक्त निवडणुकीपुरतेच आमच्याबद्दल काहीतरी आग लावायचं म्हणून तुमच्याकडे येतात. निवडणूक गेली तर गिरकर साहेब त्या लोकांना दुर्बीण लावून शोधायला लागतं, पण तरी आमच्या या भागात त्या लोकांना औषधापेक्षाही जास्त मतं मिळण्याची असंख्य वेळी आम्हा लोकांना उदाहरणं इथे आलेले आहेत. आम्हाला कधी कळत नाही की बाबा नेमकं इथे ते एवढं काय वेगळं करतात ते आमच्या ह्या काही भागातलं मतदान तिथे ह्या निमित्ताने होतं. 5 वर्षामध्ये आम्हीच असतो तेव्हा दुसरं कोणी येत नाही, पण म्हणून आपल्याला वारंवार ह्या गोष्टीची आठवण करून द्यायला लागते की जे लोक आपल्यासाठी सदैव सेवेसाठी तत्पर असतात, जो पक्ष काही स्वतःचा विचार न करता आपल्यासाठी सातत्याने आपल्यासाठी काम करत असतो, त्याच लोकांच्या बाजूने आशीर्वाद देणं हे आपल्या सगळ्यांचं काम आहे. हीच प्रेरणा गौतम बुद्धांनी आपल्या सगळ्या जणांना दिलेली आहे आणि म्हणून या कार्यक्रमाचा बोध घेऊन आपणही त्या सगळेजण त्या मार्गावर आपण चालू, त्या प्रेरणा घेऊन चालू, एवढीच अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करतो. मी परत एकदा गिरकर साहेबांचा मनापासून आभार मानतो की तुम्ही आम्हाला इथे बोलवलं, एवढा आदर सन्मान दिलात. फक्त आता ह्यानंतर पुण्याच्या दिशेने मध्ये बांद्याचा एक फ्लायओव्हरचं ओपनिंग करायची आहे. पहिला साहेब आमदार असताना तासनतास देवगडला बसण्याची संधी असायची, आता वेळेची बंधनं आलेली आहे आणि म्हणून तुम्ही माझे मतदार म्हणून मला निश्चित पद्धतीने समजून घ्याल असा मला विश्वास आहे. म्हणून परत एकदा गिरकर साहेब असतील आणि माझे सर्व या भागातल्या सहकाऱ्यांना तुमचं मनापासून मी आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय भीम.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.